राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सध्या इन्कमिंग सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. खासदार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून विविध पक्षातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून पेण तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने खासदार सुनील तटकरे यांचा सत्कार सोहळा व पक्षप्रवेश कार्यक्रमाचे आयोजन गांधी मंदिर सभागृहात करण्यात आले. या कार्यक्रमात पंचायत समितीचे माजी उपसभापती तैलेश गणपत पाटील यांच्या नेतृत्वाखाली रावे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य चंदन पाटील, पांडुरंग पाटील, अविनाश पाटील, दिलीप पाटील, साहिल पाटील यांच्यासह हमरापूर विभागातील दादर, कळवे, जिते, बळवली, कोपर तसेच पाबळ वाशी येथील शेकाप, शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट व इतर पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत पार पडला. अनिकेत तटकरे यांनी पक्षात प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत केले. यावेळी तालुक्यात विशेष कामगिरी करणाऱ्या नवदुर्गांचा सत्कारही करण्यात आला. रितू हरिचंद्र पाटील, नलिनी परशुराम पवार, जयश्री अविनाश सावंत, गीता हरिराम भानुशाली, जयश्री पाटील या महिलांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला पेण विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, उपजिल्हाध्यक्ष उदय जवके, तालुका अध्यक्ष दयानंद भगत, शहराध्यक्ष जितेंद्र ठाकूर, तालुका युवक अध्यक्ष विकास पाटील, माजी नगरसेवक निवृत्ती पाटील, महिला विधानसभा अध्यक्ष वसुधा पाटील, महिला तालुका अध्यक्ष चैताली पाटील, शहर महिला अध्यक्ष सुचिता चव्हाण, माजी नगरसेवक पांडुरंग जाधव, राजेंद्र वारकर, ॲडव्होकेट मंगेश नेने, ॲडव्होकेट विकास म्हात्रे, यशवंत घासे, सागर हजारे, मुस्कान झटाम आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रवेशामुळे पेण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटनात्मक ताकद अधिक बळकट झाल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे.
नवरात्रीच्या ह्या पवित्र दिवसांमध्ये पेण तालुक्यातील एक वजनदार व्यक्तिमत्व तैलेशजी आणि त्याचबरोबर त्यांचे असंख्य सहकारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. निश्चितच संघटना आणि पक्ष वाढीसाठी त्याचा फायदा होईल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
हे आता नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि आपण महायुतीत आहात, पण इथं कुठेतरी राष्ट्रवादीला डावलले जाते असा इथल्या नगरसेवकांना पडलेला प्रश्न आहे. काय सांगाल?
नाही, स्वाभाविकच आहे, प्रत्येक ठिकाणी अ, त्या त्या भागातील स्थानिक प्रश्न वेगळे आहेत. ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहे तिथे अ, काही प्रश्न वेगळे आहेत. अ, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या भूमिकेच्या अ, इथे आहेत तिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची अ, भूमिका किंवा त्यांच्या असलेल्या अ, बाबतीतले विचार हे थोडेसे वेगळे असू शकतात. पण आम्ही पुढच्या एक दोन तीन दिवसातच अ, माझं कालच जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे आदरणीय खासदार धैर्यशील दादा असतील, धारप साहेब असतील, यांच्यासोबत माझं कालच चर्चा झाली आणि पुढच्या काही दिवसामध्ये आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, नेत्यांची बैठक घेऊन हे जे त्या त्या भागातील प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता आम्ही बसणार आहोत.
हे मतभेद जर मिटले नाही तर तुम्ही स्वबलावर राहणार का?
आता त्या बाबतीत निवडणूक अजून जाहीर व्हायच्यात, अजून बरीच त्याच्यातली प्रक्रिया पूर्ण व्हायची, आरक्षण अजून जाहीर व्हायचे, पण शक्यतो कार्यकर्त्यांना बरोबर घेत त्यांचे असलेले विचार, त्यांचे असलेली मतं जाणून घेऊन पक्ष योग्य पद्धतीने भूमिका त्या ठिकाणी निश्चितच घेईल.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.